नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जो मागील काळामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे, ज्यामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांचं हे नुकसान झालं आहे. त्यात 218 तालुक्यामधील 1200 महसूल मंडळांचा समावेश आहे. तर शेतकरी मित्रांनो, शासनाच्या कोणती अपडेट आलेली आहे त्या संदर्भामध्ये व कोणत्या तालुक्यामधील व किती जिल्ह्यामधील किती तालुक्यामध्ये किती मंडळाचा महसूल मंडळाचा समावेश आहे, त्या संदर्भामध्ये त्या जिल्ह्यांची नावे व महसूल तालुक्याची नावे व महसूल मंडळे किती आहे त्या संदर्भामधील आकडा आपल्याकडे आलेला आहे. त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. तर चला सुरू करूया समोरील माहिती. महाराष्ट्र सरकारने राज्यातील निम्म्याहून अधिक जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर केला असून 218 तालुक्यामधील सुमारे 1200 महसूल मंडळाचा समावेश आहे. मदत पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली राज्य मंत्रिमंडळ उपसमितीने काल शनिवारी हा निर्णय घेतलेला आहे. पावसाळ्यात कमीत कमी पावसामुळे महाराष्ट्रातील अनेक भागात दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली असून त्यांना तोंड द्यावे लागत आहे शेतकऱ्यांना. गेल्या महिन्यात सरकारने 16 जिल्ह्यातील 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर केला होता. मात्र सत्ताधारी पक्षाच्या आमदाराच्या तालुक्यामध्ये सरकारने निवडपणे जाहीर दुष्काळ जाहीर केल्याचा आरोप विरोधी पक्षाने केला. या टीकेला दखल घेत राज्यातील 959 महसूल मंडळाचा समावेश असलेल्या 178 अतिरिक्त तालुक्यामध्ये दुष्काळ हा जाहीर करण्यात आला. दुष्काळ जाहीर करण्याचे निकष म्हणजे सरासरीच्या 75% कमी पाऊस पडल्याने व नव्याने दुष्काळग्रस्त भागामध्ये बाधित शेतकरी व रहिवासी तातडीने मदत उपाययोजना सवलती लागू करण्याचा निर्णय देखील सरकारने घेतला आहे. दुष्काळ निवारणासाठी कृती आराखडा तयार करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या उपसमितीच्या बैठकीत दिलीप वळसे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील, छगन भुजबळ, गिरीश महाजन, धनंजय मुंडे यांच्यासह मंत्रीही उपस्थित होते. चाऱ्याची टंचाई भासत असताना 30 कोटी रुपये खर्च करून एक लाभार्थी शेतकऱ्यांना 5 लाख टन गवताचे उत्पादन वितरित करण्याची राज्याची योजना आहे. जून 2019मध्ये जळगाव जिल्ह्यातील अनेक तालुक्यामध्ये अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीची भरपाई शासनाने मंजूर केली होती. येत्या काही महिन्यातच राज्य प्रशासनासमोर व्यापक दुष्काळाचे मोठे आव्हान हे उभे राहणार आहे. राज्यात मोठ्या भागात पाणी टंचाईचे परिणाम कमी करण्यासाठी बाधित शेतकरी आणि रहिवासी वेळेवर उपाययोजना आणि दिलासा महत्त्वाचा ठरेल. या आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी राज्य सरकार जलस्रोत कार्यक्रम वाटप आणि सर्व आघाड्यांवर सज्जता सुनिश्चित करावी लागेल.
तर मागील काही दिवसात महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रातील 40 तालुके आणि उर्वरित 107 महसूल मंडळात दुष्काळ जाहीर केला आहे. राज्यातील दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांना, नागरिकांना देखील शासनामार्फत काही सवलती देण्यात आलेल्या आहे. तर त्या दुष्काळ निवारणासाठी 7,000 कोटीची, तर तो शेतकऱ्यांना किती मदत मिळणार आहे? तर बागायत पीक जे आहे शेतकऱ्यांना त्यांना 27,000 प्रति 3 हेक्टरची मर्यादा आहे. जिरायत शेतकऱ्यांना 13,000 प्रति 3 हेक्टरची मर्यादा आहे. बहुवार्षिक पिकांना <coughs> 36,000 रुपये प्रतिवार्षिक अशी मदत देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या तालुक्यामध्ये मदत जाहीर केलेली आहे त्या संदर्भात तालुके लक्षात घ्या. अकोलामध्ये 7 तालुक्यातील 50 महसूल मंडळे, अमरावती जिल्ह्यामध्ये 13 तालुक्यातील 73 महसूल मंडळे, बुलढाणा जिल्ह्यातील 11 तालुक्यामध्ये 70 मंडळांचा समावेश आहे. वाशिम जिल्ह्यातील 6 तालुक्यामध्ये 31 मंडळे आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 5 तालुक्यामध्ये 9 मंडळे आहेत. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये 7 तालुक्यामधील 50 मंडळे आहे. बीड जिल्ह्यामध्ये 8 तालुक्यामधील 52 महसूल मंडळे आहेत. तर हिंगोलीमधील 5 तालुक्यामधील 12 मंडळे आहे. जालना जिल्ह्यामधील 3 तालुक्यामध्ये 17 महसूल मंडळे आहेत. तर लातूर या जिल्ह्यामध्ये 9 तालुक्यामधील 45 महसूल मंडळे आहे. नांदेड जिल्ह्यातील 8 तालुक्यातील 23 मंडळे आहे. तर धाराशिवमधील 5 तालुक्यामधील 28 महसूल मंडळाचा समावेश आहे. परभणी जिल्ह्यातील 9 तालुक्यामधील 38 महसूल मंडळे तर नागपूर जिल्ह्यातील 4 तालुक्यामधील 5 मंडळे हे बाधित आहे. वर्धा जिल्ह्यातील 4 तालुक्यामधील 6 महसूल मंडळे तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये 14 तालुक्यातील 96 महसूल मंडळाचा समावेश आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यामधील 3 तालुक्यातील 28 महसूल मंडळाचा समावेश आहे. तर जळगावमधील 14 तालुक्यातील 67 महसूल मंडळाचा समावेश आहे. नंदुरबारमध्ये 3 तालुक्यातील 13 महसूल मंडळे आहेत. तर नाशिकमधील 8 तालुक्यातील 46 महसूल मंडळे, कोल्हापूरमध्ये 5 तालुक्यामधील 20 महसूल मंडळाचा समावेश आहे. तर पुणेमधील 6 तालुक्यातील 31 मंडळे महसूल समावेश आहे. सांगली जिल्ह्यामध्ये 6 तालुक्यामधील 37 हे महसूल मंडळांचा समावेश आहे. तर सातारा जिल्ह्यातील 8 तालुक्यामध्ये 65 महसूल मंडळाचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये 7 तालुक्यामध्ये 46 महसूल मंडळे. असा हा झाला जिल्ह्यानुसार तालुका व महसूल मंडळ किती हा संपूर्ण आकडा शेतकरी मित्रांनो हा इतका आपल्याला मिळाला होता आणि हा संपूर्ण लिखित स्वरूपाचा आकडा आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन माहितीसाठी बघत राहा आपला यूट्यूब चॅनल आणि नवीन अपडेट आल्यास आपल्या शेती संबंधित व्हिडिओ आपल्याला तात्काळ या चॅनलमध्ये मिळण्यात येईल. धन्यवाद.